गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आहेत. मग कोण होईल इथल्या नगरपालिकेचा राजा? नमस्कार मंडळी, रणधुमाळी नगरपालिकेची या स्पेशल नगरपालिकांच्या सिरीजमध्ये आपलं स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गडचिरोलीच्या नगरपालिकांबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, cut to cut कडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. अनेकदा आपल्याला काय होतं की नगरपंचायत, नगरपरिषद आणि नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्याबद्दल गोंधळ होतो. याबद्दलच थोडक्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगते. नगरपंचायत ही ग्रामीण भागातली असते, जिथं साधारण पंधरा ते पंचवीस हजार लोकसंख्या असते, अशा भागात नगरपंचायत स्थापन केली जाते. नगरपरिषद जी असते ही मध्यम आकारांच्या शहरासाठी स्थापन केली जाते, जिथं साधारण पंचवीस हजार ते एक लाख लोकसंख्या असते तिथं नगरपरिषद स्थापन केली जाते. आणि नगरपालिका किंवा महानगरपालिका ही मेट्रो सिटीमध्ये किंवा शहरासाठी असलेल्या जिथं खूप दाटीवाटीने लोकसंख्या आहे अशा ठिकाणी स्थापन केली जाते. आता आपण बोलूयात गडचिरोली नगरपालिकेच्या आरक्षणाबद्दल. कुरखेडा अनुसूचित जाती, कोरची अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जाती महिला थानोरा, अहेरी अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आलाय. सिरोचा हा देखील अनुसूचित जमाती महिलांसाठी असणार आहे. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग भामरागड हा महिलांसाठी असणार आहे. शिवाय एटापल्ली हा मागासवर्गीय नागरिकांसाठी असणार आहे. तर सर्वसाधारणमध्ये मुलचेरा आणि चामोर्शी असे असणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्री असलेल्या गडचिरोलीमध्ये तिन्ही पालिकेवर याआधी भाजपची सत्ता होती आणि आता समीकरणं बदलली आहेत. काँग्रेसकडे एक खासदार एक आमदार आहे, तर महायुतीत भाजप व मित्र पक्ष राष्ट्रवादीकडे प्रत्येकी एक आमदार आहेत. स्थानिकमध्ये युती आघाडी की स्वबळावर नशीब आजमावलं जाईल हे पाहणं निश्चित नाही अजून तरी. त्यामुळं असाच महत्त्वाचे असणारे धर्मरावबाबा आत्राम यांनी सुद्धा एकला चलोरेचा नारा दिलाय, त्यामुळं समीकरण रंजक होणार आहे. आता गडचिरोलीमधील नगरपालिकेचं चित्र कसं आहे? गडचिरोली नगरपालिकेचं चित्र असं आहे की गडचिरोली नगरपालिकेवर भाजपची एक हाती सत्ता होती. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव होतं. योगिता प्रमोद पिपरे यांनी नगराध्यक्षपद भूषवलं होतं. पंचवीस पैकी तेवीस नगरसेवक हे भाजपचे होते. काँग्रेस व रासपकडून प्रत्येकी एक एक नगरसेवक पालिकेत गेलो होतं. आता सध्याची परिस्थिती काय आहे तर पालिकेचं नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालं असून भाजप काँग्रेसमधील दिग्गजांची मोठी पंचायत झाली आहे. त्यामुळे आता सत्तेचा रिमोट हाती ठेवण्याकरता सौसाठी प्रतिष्ठा पणाला लावण्याची तयारी सुरू झाली आहे. गडचिरोली नगरपालिकेचे अध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव म्हणून जाहीर झाले. त्यामुळे गडचिरोली नगरपालिकेवर आता पुढील पाच वर्ष महिला राज राहणार आहे हे निश्चित झाले. पण या आरक्षणामुळे प्रमुख राजकीय पक्षातील इच्छुक दिग्गज पुरुष उमेदवारांना उपाध्यक्ष अथवा सभापती पदावर समाधान मानावं लागणार आहे हे देखील तितकंच खरं.
या नगरपालिकेवर एक टर्म संघटना वगळता आजपर्यंत प्रमुख राजकीय पक्षांची सत्ता राहिली. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप व युवा शक्ती संघटना आदींचा समावेश आहे. विशेष म्हणजे जिल्हा मुख्यालयाच्या नगरपालिकेवर सर्वाधिक काळ काँग्रेस पक्षाची सत्ता होती. आजवरच्या इतिहासात या नगरपालिकेवर भाजप व युवा शक्ती संघटनेच्या पदिका-, पदाधिकाऱ्यांना फक्त एक टर्म सत्तेची फळं चाखता आलेत. अकरा वर्षापासून पुरुषांना मुख्य पदावर संधीच नाहीये. गडचिरोली नगरपालिकेत गेल्या बारा वर्षापासून नगराध्यक्ष पदाची खुर्ची पुरुष उमेदवारांना मिळालेली नाहीये. कारण मागील पाच वर्षात भाजपच्या योगिता पिपरे यांना नगराध्यक्ष पदाची खुर्ची मिळाली होती. आणि मी उल्लेख केला त्याप्रमाणे गडचिरोलीमध्ये ते, ते तेरा प्रभाग आणि सत्तावीस नगरसेवक आहेत. नवखे असल्याने आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांची प्रतिष्ठा आता पणाला लागणार आहे. इच्छुकांची भाऊगर्दी, गटबाजी या पार्श्वभूमीवर खरी परीक्षा त्यांची आहे. काँग्रेसकडे खासदार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी दोन्ही पक्षाकडून कुणबी किंवा तेली कार्ड खेळलं जाईल असं देखील जाणकार सांगतात. पुढची नगरपालिका म्हणजे आरमोरी. दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा ही पालिका अस्तित्वात आली होती. भाजपनं इथं सत्ता काबीज केली. अनुसूचित जमातीसाठी नगराध्यक्षपद आरक्षित होतं, तेव्हा पन पवन नारनवरे हे नगराध्यक्ष झाले. सतरापैकी आठ नगरसेवक भाजपचे होते. काँग्रेस सहा, शिवसेना, भाजप व अपक्ष प्रत्येकी एक असं बलाबल होतं. दोन हजार चौदा मध्ये राज्य शासनानं तालुका मुख्यालयातील ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीमध्ये करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर नगरपंचायत स्थापनेबाबत हालचाली सुरू झाल्या. आरमोरी ग्रामपंचायतीला सुरुवातीला नगरपंचायतीचा दर्जा मिळाला. काही दिवसांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, परंतु शहरातील राजकीय पुढाऱ्यांना नगरपंचायत नको होती. मग यासाठी त्यांनी न्यायालयाचे दर-, दरवाजे ठोठावत आरमोरी नगरपंचायतीच्या निवडणुकीला स्थगिती आणली. नगर परिषद स्थापनेसाठी कोर्टात लढा लढला. अखेर या ल-, या लढ्याला यश आलं आणि ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये आरमोरी नगरपंचायतला नगर परिषदेचा दर्जा मिळाला. सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी इथली निवडणूक सुद्धा पार पडली. आणि जर आताची स्थिती तुम्ही पाहिली तर आरमोरीत अनुसूचित जातीसाठी नगराध्यक्षपद आरक्षित झाले. त्यामुळे सर्वसाधारण व ओबीसी प्रवर्गातील इच्छुकांचे स्वप्नभंग झाले. आरमोरी नगर परिषदेची निर्मिती व्हावी यासाठी कोर्ट कचेरीपर्यंतचा लढा देणाऱ्या येथील राजकीय पुढाऱ्यांना जाहीर झालेल्या नगराध्यक्षपदाच्या आरक्षण सोडतीनं धक्काच बसला. आरमोरीमध्ये दहा प्रभाग, वीस नगरसेवक असणार आहेत. ज्येष्ठ सहकार नेते अरविंद सा पोरेड्डीवार व प्रकाश सा पोरेड्डीवार यांना कृष्णा गजबे यांचा पराभव जिवारी लागलाय. या पराभवाचा वाच वचपा काढण्यासाठी ते सर्व ताकद पणाला लावतील. आरमोरी हा त्यांचा बालेकिल्ला आणि तो शाबूत ठेवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये झालेली आरमोरी नगर परिषदेची निवडणूक रंजक ठरली होती. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारानं बाजी मारली.
तरी काँग्रेस व तिसऱ्या आघाडीच्या उमेदवारांनीही चांगला लढा दिला होता. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची आणि रंजक ठरणार आहे. काही मातब्बर राजकीय पुढाऱ्यांची प्रतिष्ठा पणाला त्यावेळी लागली होती आणि यावेळीही लागणार आहे असं देखील विश्लेषक सांगतात. आता आपण बोलूया देसाईगंज नगरपालिकेबद्दल. दोन हजार एकोणीस मध्ये इथं भाजपची सत्ता होती. सर्वसाधारण महिलेसाठी तेव्हा नगराध्यक्षपद राखीव होतं. शालू दंडवते नगराध्यक्ष झाल्या. एकोणीस पैकी सर्वाधिक तेरा नगरसेवक भाजपचे होते. पाठोपाठ पाच काँग्रेस, एक राष्ट्रवादी असं बलाबल होतं. सध्या देसाईगंजमध्ये नगराध्यक्षपद नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी महिलांमध्ये आरक्षित झाले. यापूर्वीच्या टर्ममध्ये हे पद खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव होतं. त्यामुळे सलग दोन वेळा देसाईगंजचे नगराध्यक्षपद महिलेकडे राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील पहिली नगर परिषद असलेल्या देसाईगंज नगर परिषदेची स्थापना एकोणीसशे एकसष्ट मध्ये करण्यात आली. या नगर परिषदेला आता चौसष्ट वर्षाचा कालावधी पूर्ण झाला. राज्याची स्थापना झाल्याच्या दुसऱ्याच वर्षी देसाईगंज नगर परिषदेची निर्मिती झाली. त्यामुळे या नगर परिषदेला अतिशय जुना इतिहास आहे. अनेक दिग्गज व नामांकित व्यक्तींनी देसाईगंज नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. मागील निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या शालू दंडवते व काँग्रेसच्या कल्पना डांगे यांच्यात थेट लढत झाली. कल्पना डांगे या अतिशय कमी मतांनी पराभूत झाल्या होत्या. त्यामुळे त्या निवडणुकीत म्हणजे या निवडणुकीत त्या उभे राहण्याची शक्यता अधिक आहे. तसेच विजयी उमेदवार असलेल्या शालू दंडवते याही नगराध्यक्षपदाची निवडणूक लढू शकतात. देसाईगंजमध्ये दहा प्रभाग व एकवीस नगरसेवक असतील. आमदार रामदास मसराम आणि माजी आमदार कृष्णा गजबे या दोघांचंही हे होमपीज आहे. त्यामुळे पालिकेतील सत्ता अबाधित ठेवण्यासाठी मसराम व गजबे पुन्हा आमने सामने येतील आणि ही निवडणूक पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. आणि आता सिरोंचा नगरपंचायतीबद्दल सांगायचं झालं तर आदिवासी बहुल जिल्हा असूनही एकमेव सिरोंचा नगरपंचायतीत आदिवासी महिलेसाठी नगराध्यक्षपद आरक्षित आहे. त्यामुळे इथली निवडणूक पाहणं देखील रंजक ठरणार आहे. गडचिरोली नगरपालिकेचा ज्या महत्त्वाच्या नगरपालिकेचा जो काही राजकीय सामना होता किंवा इतिहास होता तो या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा आम्ही तुम्हाला सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. तो आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच सिरीज पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.